नमस्कार. बऱ्याच वेळा बोलताना आपण असं बोलतो, चांगला मुलगा आहे, चांगली मुलगी आहे, चांगला विषय आहे, चांगली शाळा आहे, चांगला बगीचा आहे, चांगली कल्पना आहे, चांगला प्रश्न आहे, चांगले उत्तर आहे. म्हणजे अशा प्रकारे बोलून आपण समोरच्याला डायरेक्टली इनडायरेक्टली उत्तर देत असतो. म्हणजे त्याने विचारलेल्या प्रश्नाला आपण उत्तर देत असतो. बाजारामध्ये गेल्यानंतर आपल्याला बाजारात अनेक वस्तू दिसतात, म्हणजे वेगवेगळ्या वस्तू विकायला असतात, म्हणजे विकण्यासाठी ठेवलेल्या असतात. मग आपण म्हणतो किती सुंदर पंखा आहे, म्हणजे किती चांगला पंखा आहे, किती चांगला कापड आहे, किती चांगलं दुकान आहे, किती चांगला रस्ता आहे. म्हणजे आपल्या डोळ्यासमोर जे जे येईल ते ते आपण बोलत असतो. मग अशा प्रकारची वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये बोलता येतील का? अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो का? आपण कधी कल्पना केली आहे का की अशा प्रकारची वाक्य देखील आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो? तर 100% बोलू शकतो, 100% बोलू शकतो. फक्त माझी एकच विनंती आहे, माझ्या यूट्यूब चॅनलचा दररोज अभ्यास करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर येणारे दररोज व्हिडिओ बघा. तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्हाला विश्वास देतो, मी विद्वान नाही, मी खूप ज्ञानी आहे असं देखील नाही, मला खूप काही येतं असं देखील नाही, पण आपणाशी जे जे ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. जे आपल्या जवळ आहे ते वाटण्याचा मी प्रयत्न करत आहे, पण विश्वास देतो मी तुम्हाला, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरचा दररोज एक व्हिडिओ पाहिला, आपल्याला 100% काही ना काही चांगलं शिकायला मिळेल. मी माझ्या भाषेत सांगत असतो. मी कोणत्याही प्रकारची I am not using bookish language to explain. मी पुस्तकाची भाषा वापरत नाही. मी माझ्या भाषेमध्ये स्पष्टीकरण देत असतो. माझ्या सोप्या भाषेतून मी आपल्याला शिकवत असतो, है ना. इकडे बघा, आता चांगला प्रश्न आहे, पहिलं वाक्य आहे चांगला प्रश्न आहे, चांगले उत्तर आहे, चांगली प्रतिमा आहे, चांगली योजना आहे, चांगली कल्पना आहे, चांगला प्रयत्न आहे, चांगला मुलगा आहे, चांगला माणूस आहे, चांगले चित्र आहे. हे सर्व वाक्य आपण इंग्रजीमध्ये लिहू शकतो का? 100% लिहू शकतो, बोलू शकतो, वाचू शकतो. बघा, चांगला प्रश्न आहे, बरोबर. मग चांगल्यासाठी आपण इंग्रजीमध्ये काय लिहितो? गुड. काय लिहितो आपण? गुड. मग प्रश्न आहे गुड क्वेश्चन.
बस इतकं लिहायचं. चांगलासाठी काय म्हणजे बघा, चांगला, चांगली, चांगले, लक्षात घ्या बरं का. चांगला, चांगली, चांगले याच्यासाठी फक्त एकच शब्द लिहा, गुड, बस. आणि त्याच्यानंतर उर्वरित. मग चांगला प्रश्न आहे, गुड क्वेश्चन, फुल स्टॉप. चांगले उत्तर आहे, सांगा बरं काय येईल? Good answer, very good, good answer. चांगला प्रश्न आहे, गुड क्वेश्चन. चांगले उत्तर आहे, गुड आन्सर, व्हेरी गुड. चांगली प्रतिमा आहे, चांगली प्रतिमा आहे, तुम्ही असं लिहू शकता good image, right? Good image. प्रतिमा, प्रतिमा म्हणजे काय? फोटो फ्रेम. चांगली प्रतिमा आहे. आणि प्रतिमाचा दुसरा अर्थ होतो की समाजामध्ये आपलं नाव आहे, स्टेटस म्हणतो आपण त्याला, है ना? Good image, full stop. चांगली योजना आहे, मग चांगलीसाठी काय? गुड. आणि योजनासाठी काय? प्लॅन, गुड प्लॅन, राईट? चांगली कल्पना आहे, चांगली म्हणजे काय? गुड. आणि कल्पना म्हणजे काय? Idea, full stop. Good idea, चांगली कल्पना आहे. बघा, चांगला प्रश्न आहे, गुड क्वेश्चन. चांगले उत्तर आहे, गुड आन्सर. चांगली प्रतिमा आहे, गुड इमेज. चांगली योजना आहे, गुड प्लॅन. चांगली कल्पना आहे, गुड आयडिया. त्याच्यानंतर चांगला प्रयत्न आहे, गुड एफर्ट, किंवा ट्राय पण लिहू शकतो आपण, गुड ट्राय किंवा गुड एफर्ट, एफर्ट है ना. चांगला मुलगा आहे, गुड बॉय. आपण म्हणतो ना लहान मुलगा किती चांगला मुलगा आहे, गुड बॉय, ओके. चांगला माणूस आहे, गुड मॅन, गुड मॅन. त्याच्यानंतर चांगले चित्र आहे, गुड पिक्चर, राईट? म्हणजे चांगले चित्र आहे, गुड पिक्चर. आता इकडे बघा, चांगला प्रश्न आहे, गुड क्वेश्चन. चांगले उत्तर आहे, गुड आन्सर. चांगली प्रतिमा आहे, गुड इमेज. चांगली योजना आहे, गुड प्लॅन. चांगली कल्पना आहे, गुड आयडिया. चांगला प्रयत्न आहे, गुड एफर्ट. चांगला मुलगा आहे, गुड बॉय. चांगला माणूस आहे, गुड मॅन. चांगले चित्र आहे, गुड पिक्चर. मग तुम्ही हीच वाक्य लिहिली पाहिजेत, हीच वाक्य बोलली पाहिजेत असं नाही, तुम्ही स्वतःची वाक्य बनवू शकता. बघा किती सोपं आहे. आपण म्हणतो ना, म्हणजे मोबाईलच्या दुकानावर मोबाईल घेण्यासाठी जातो आपण, जिथं मोबाईल विकला जातो त्या दुकानावर जातो आणि आपण 10-20 प्रकारचे मोबाईल बघतो. Good phone, good iPhone, headphone घेता तुम्ही, गुड हेडफोन, राईट? तुम्ही मोबाईलचे बॅक कव्हर घेतात, गुड बॅक कव्हर, काय चांगलं कव्हर आहे हो.
पुस्तकाच्या दुकानात गेलात, गुड बुक. नोटबुक्स घ्यायचे असतील, good notebook, good pen, beautiful pen, असे वेगवेगळे उद्गार आपण काढत असतो. मग त्या प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये अशा पद्धतीने बोलू शकतो. पुन्हा एकदा वाचन करूया. गुड क्वेश्चन, चांगला प्रश्न आहे. गुड अँसर, चांगले उत्तर आहे. गुड इमेज, चांगली प्रतिमा आहे. गुड प्लॅन, चांगली योजना आहे. गुड आयडिया, चांगली कल्पना आहे. गुड एफर्ट, चांगला प्रयत्न आहे. गुड बॉय, चांगला मुलगा आहे. गुड मॅन, चांगला माणूस आहे. आणि गुड पिक्चर, चांगले चित्र आहे. By this way you can speak. By this way you can talk with your friends. You can make group discussion among many friends. म्हणजे अनेक मित्रांमध्ये अशा वेगवेगळ्या वाक्यांच्या संदर्भात, अशा वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भात इंग्रजीमध्ये कम्युनिकेशन करू शकतात. किती सोपं आहे ना? बघा, चांगला प्रश्न आहे, तुम्ही दुसरं वाक्य घ्या इथं. चांगले उत्तर आहे, चांगली प्रतिमा आहे, चांगली योजना आहे, चांगली कल्पना आहे, चांगला प्रयत्न आहे, चांगला मुलगा आहे, चांगला माणूस आहे आणि चांगले चित्र आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपला कसा वाटला? हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा, आपण पण बघा आणि आपल्या स्वतःच्या हक्काच्या वहीमध्ये नोट्स काढा. तुम्हाला 100% सांगतो, तुम्हाला कोणताही इंग्लिश स्पोकन क्लास लावण्याची गरज नाही. मी डायरेक्ट प्रॅक्टिकल वाक्य घेत असतो, म्हणजे आपण त्या वाक्यांच्या मदतीने डायरेक्ट बोलू शकतो. मी तुम्हाला जास्तीचे कोणतेही नियम सांगत नाही. मी माझ्या ट्रिक्सनुसार तुम्हाला शिकवत असतो. मी माझ्या पद्धतीने आपल्याला ज्ञानदान करत असतो, कारण ज्ञानदानापेक्षा श्रेष्ठ दान कोणतंच नाही या जगात. तर हा व्हिडिओ पुन्हा एकदा आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you very much. धन्यवाद.